नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे त्या रात्री पाऊस होता. लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन आहे प्रीती जोशी यांचं. चला तर मग कथेला सुरुवात करूया. त्या रात्री खूप पाऊस होता. दाराची बेल वाजली. आता संध्याकाळी कोण आलं म्हणून बघायला तो गेला तर दारात एक सेल्सगर्ल उभी होती. हातात भल्या मोठ्या बॅगा होत्या. एक एक गृहोपयोगी वस्तू ती दाखवत होती. त्याला त्या वस्तू घेण्यात इंटरेस्ट नव्हता, तरी मदत म्हणून त्याने एक वस्तू विकत घेतली. तशी ती उत्साहाने दुसऱ्या बॅगेतील वस्तू दाखवू लागली. आता त्याला कंटाळा यायला लागला. नको मॅडम, मी एकच वस्तू घेतो, आणखी नको. घ्या ना सर, आज टार्गेट पूर्ण केलं नाही तर मला पैसे मिळणार नाही. किराणाही आणायचा आहे आज. वस्तू विकता विकता संध्याकाळही झाली. सेल्स गर्ल काकुळतीने म्हणाली. द्या मॅडम, तुम्ही एवढं म्हणताच तर हे भांडे घासण्याचे साबण द्या आणि बाथरूम क्लीनरही द्या, असं त्याने म्हटलं व सगळ्या घेतलेल्या वस्तूंचे पैसे दिले. माफ करा सर, तुम्हाला वाटेल काय चेंगट बाई आहे, पण हे एवढं फिनाईल जर तुम्ही घेऊ शकलात तर फार बरं होईल. सेल्स गर्लने तिचं घोडं पुढे दामटलं. द्या मॅडम, पुढचे तीन महिने तरी मला आता काही सामान घ्यावं लागणार नाही, तो म्हणाला. बोलण्या बोलण्यात अंधार पडला आणि जोराचा मुसळधार पाऊस सुरू झाला. तशी ती सेल्सगर्ल टेन्शनमध्ये आली आणि बाहेर उभं राहून पाऊस थांबण्याची वाट बघू लागली. बराच वेळ गेला, पाऊस थांबण्याचं चिन्ह दिसेना. त्याचं सहज दाराकडे लक्ष गेलं. सेल्सगर्ल अजूनही तिथेच होती, पाऊस थांबण्याची वाट बघत. अरे, तुम्ही अजूनही इथेच? तुमच्या बॅगेतल्या सगळ्या वस्तू मलाच विकण्याचा विचार नाही ना तुमचा? तो हसत म्हणाला. नाही हो, खूप जोरात पाऊस पडतोय ना, खाली एकही ऑटोरिक्षा नाही आहे आणि माझं घरही लांब आहे, कसं जाणार याच विचारात पाऊस कमी होण्याची वाट बघतेय मी, पण पाऊस तर आणखीनच जोर धरतोय. सेल्सगर्ल चिंतायुक्त आवाजात म्हणाली. पाऊस थांबेपर्यंत तुम्ही घरात बसू शकता खुर्चीवर, तो म्हणाला. नको, पाऊस थांबल्यावर जाता येईल लवकर बाहेरच्या बाहेर, सेल्सगर्ल म्हणाली. ठीक आहे, घरी सांगितलं ना, घरचे वाट बघत असतील तुमचे, तो म्हणाला. घरचे गावी असतात, इथे मी लेडीज हॉस्टेलमध्ये राहते, सेल्सगर्लने सांगितलं.
अच्छा, बघा काही मदत लागली तर सांगा, असं म्हणून तो घरात जाण्यासाठी वळला. तेवढ्यात ती म्हणाली, घरात दुसरं कोणी नाही आहे का? नाही, मी एकटाच राहतो इथे. पाणी वगैरे हवं आहे का तुम्हाला? तो म्हणाला. हो, थोडं पाणी मिळेल तर बरं होईल. मी आणली होती पाण्याची बाटली, पण आता त्यातलं पाणी संपलं आहे, ती म्हणाली. हरकत नाही, मी देतो. तुमच्याजवळची बाटलीही भरून घ्या, असं म्हणून त्याने तिला एक लोटी भरून पाणी दिलं. विजा कडकडायला लागल्या. पाऊस फारच वाढला. सेल्सगर्लची अस्वस्थता वाढली. बाहेर थंडी वाढू लागली. हे घ्या मॅडम, हे थोडं खाऊन घ्या. रात्र बरीच झाली आहे, तुम्हाला भूक लागली असणार. आणि ही शाल घ्या, थंडी वाढतेय, तो म्हणाला. Thank you, तुमचे कसे आभार मानावे कळत नाही, ती म्हणाली. आभार नका मानू, त्याऐवजी ही स्लीपिंग बॅग घ्या. कॅम्पला मला छान उपयोगी पडते ही. तुम्हाला झोप येईल तेव्हा या स्लीपिंग बॅगमध्ये तुम्ही बिनधास्त झोपू शकता. आणि हो, मी एकटा जरी असलो तरी अगदी एकटा नाही बरं. माझ्याजवळ संस्कारांची शिदोरी आहे. तेव्हा तुम्ही निर्धास्त असा. तुम्हाला बाहेर सुरक्षित वाटते तर बाहेरच राहा, असं म्हणून तो आत आरामखुर्चीत बसून खिडकीबाहेर पाऊस बघत राहिला. पहाटे पहाटे कधी त्याचा डोळा लागला हे त्याला कळलंही नाही. मोलकरणीच्या कर्कश आवाजाने त्याला जाग आली. ओ साहेब, दार उघडं टाकून कशापायी झोपले तुम्ही? एकदम त्याला काल रात्रीची आठवण झाली. तो बाहेर सेल्स गर्लला बघायला आला तर ती तिथे नव्हती. स्लीपिंग बॅगजवळ एक चिठ्ठी होती. त्याने ते उघडून वाचली. सर, कालच्या रात्री तुम्ही मला देवासारखे भेटलात म्हणून कालची कठीण रात्र निभावली. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्यासारख्या अडचणीत असलेल्या प्रत्येक बहिणीला तुमच्यासारखा भाऊ मिळो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. काय बाई, साहेब काय खूळ लागल्यावानी करायला लागले. दार सताड उघडं ठेवून झोपले आणि एवढ्या पावसाचं या पोत्यात जाऊन बाहेरच झोपले. कमाल हाय बाई, असं मनाशी पुटपुटत मोलकरीण काम करू लागली. धन्यवाद.